नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chawadinews.com. Purandar तालुक्यातील नीरा येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे दुर्गामाता दौडला भरधाव कारची धडक, 3 जण गंभीर जखमी. दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात दुर्गामाता दौडचं आयोजन केलं जातं. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे देखील गेल्या 5 वर्षांपासून दुर्गामाता दौड आयोजित केली जाते. आज या दुर्गामाता दौडमध्ये एक अत्यंत गंभीर घटना घडल्याची बातमी हाती येते. नीरा येथे दुर्गामाता दौडीला भरधाव कारने धडक दिली असून या धडकेत दौडमधील 3 युवक हे गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कार क्रमांक MH 14 ZX 3701 या भरधाव वॅगनार कारने दुर्गामाता दौडमध्ये पायी चालणाऱ्यांना पाठीमागून जोरदार धडक दिल्याने या दुर्गामाता दौडमधील तिघेजण गंभीर जखमी झालेले आहेत. यामध्ये अभिषेक मच्छिंद्र लकडे वय 23 वर्ष, जय रूपचंद चव्हाण वय 32 वर्ष, अजय दीपक पोटे वय 24 वर्ष हे सर्व राहणार नीरा हे तिघेही या अपघातात गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे व यांना उपचारासाठी लोणंद येथील रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळते आहे. याबाबत नीरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुर्गा माता दौडमधील या तिघांनाही लोणंद येथे उपचारासाठी दाखल केला असून संबंधित कार चालकावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकंदरीतच दुर्गामाता दौडमध्ये अशा पद्धतीने अपघात झाल्याने संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. या तरुणांच्या तब्येतीबाबतीत देखील काळजी व्यक्त केली जात आहे. दुर्गामाता दौडमधील सहभागी सर्वच हे आत्ता नीरा पोलीस ठाण्यामध्ये थांबलेले असून सकाळी 7 वाजल्यापासून हे सर्व येथे आहेत व संबंधित कार चालकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात आहे. या बाबतीत आम्ही या दुर्गामाता दौडमधील जे सहभागी होते त्या काही जणांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी दिलेली जी प्रतिक्रिया आहे ती आता आपण ऐकणार आहोत की नेमकी ही घटना कशा पद्धतीने घडली किंवा नेमकं काय घडलं. हे जे दुर्गामाता दौडमध्ये सहभागी युवक आहेत किंवा ज्या महिला आहेत यांनी दिलेली माहिती आता आपण ऐकणार आहोत.
चालू. जय श्रीराम. गेल्या 5 वर्षापासून आम्ही दुर्गा माता दौड निऱ्यामध्ये आयोजित करतो. हा दौड शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून चालू केली जाते.
आज सातव्या माळेला ज्यावेळेस आमची दौड निघाली, पोलीस स्टेशन म्हणजे आपल्या बस स्टँडच्या एरियात आली, त्यावेळेस मागणं भरधाव येणारी गाडी त्यांनी आमच्या दौडीतल्या धारकऱ्यांना उडवलं. उडवल्याशिवाय दोन धारकरी चांगले जखमी आहेत, त्यांना मेजर मार लागला आहे. अभिजित लकडे आणि जय चव्हाण म्हणून असे दोन धारकऱ्यांची नावं आहेत आणि त्यांना आता दवाखान्यात नेलं आहे. आणि गाडीचे उडवून उडवून ज्या संबंधित मॅडम आहेत त्यांच्यासोबत, ते कुठल्या खात्यात असतील, गव्हर्नमेंटच्या खात्यात असतील, काय असतील, ते आम्हाला सांगतात आम्ही पण अधिकारी आहे, तुम्हाला बी दाखवू, तुम्ही दौड कशाला काढता, असं आम्हाला अरेवी भाषेत आम्हाला बोलले त्या. आमचं एकच एक प्रशासनाकडे की आम्हाला योग्य ते न्याय मिळावा आणि आमचा प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे.
लेडीज आम्ही भरपूर प्रयत्न केला की त्या लेडीजला सपोर्ट करण्याचा, पण ते अरेरावीच्या भाषा करतात. म्हणजे आम्ही सपोर्ट करून ते आम्हालाच अरेरावीच्या भाषा करतात, हे योग्य नाही. आणि मला असं वाटतंय की आम्ही जर तुम्हाला सन्मान देतोय तर तुम्ही पण आम्हाला सन्मान तेवढाच दिला पाहिजे. शेवटी तुम्ही पण जर हिंदू आहेत तर आम्ही पण हिंदू आहात. आपण एकमेकांचा सन्मान केला पाहिजे. शेवटी आपण हिंदूच आहे.
नक्की काय बोललं तुम्हाला, काय अडचण आहे नक्की?
ते म्हणतात की दुर्गा माता दौड का काढली, का काढली म्हणजे म्हणजे तुम्ही पण हिंदू नाही आहेत का? आणि शेवटी तुमच्यासोबत फॅमिली आहे, छोटं बाळ आहे आणि तरी पण तुम्ही एवढ्या स्पीडनी चालताय.
तुम्ही रस्त्यावर, आम्ही रस्त्यावर, व्यवस्थित चला.
म्हणजे लहान बाळ असून तुम्ही 80-90च्या स्पीडनी चालताय, तुम्हाला एवढं कळत नाही का की बाळ असून आपण किती स्पीडनी चालावं? मला हेच म्हणणे आहे की तुम्ही आम्हाला न्याय द्या, आमचे जे काही नुकसान झाले त्याची आम्हाला भरपाई.